रवींद्र वैरागे स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित. पुणे येथे आमदार भीमराव तापकीर, तृप्ती देसाई यांच्या हस्ते ग्रामसेवक वैरागे यांचा विशेष सन्मान. भास्कर भूषण मीडिया संस्थेच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील मजरेवाडी व खिद्रापूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक रवींद्र फक्कड वैरागे आलास यांना राज्यस्तरीय स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा परिषदच्या प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा गौरव झाला.
पुणे येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात भास्कर भूषण मीडियाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी आमदार भीमराव तापकीर, प्रसिद्ध अग्निहोत्र प्रचारक नलिनीदिदी पोद्दार व भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांच्या हस्ते रवींद्र वैरागे यांना कोल्हापुरी फेटा, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या समारंभास हरेश तापकीर, डॉक्टर राजीव लोहार, मनीषाताई लोहार, वैशाली वाफळेकर, पोपटराव ताकवणे, श्रीदेवी वैरागे, रमेश वैरागे, भारती वैरागे, महेश वैरागे, शशिकला वैरागे, पार्वती वैरागे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ग्रामसेवक रवींद्र वैरागे हे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर शिरोळ तालुक्याच्या प्रशासकीय सेवेत वीस वर्ष कार्यरत आहेत. जनतेच्या मूलभूत प्रश्नांबरोबरच स्वच्छ पिण्याचं पाणी, आरोग्य, तंटामुक्त गाव, वृक्ष संवर्धन, महिला सबलीकरण, रस्ते यासह गाव विकासावर त्यांनी भर दिला असून कोल्हापूर जिल्हा परिषद तसेच विविध संस्थेच्या वतीनं राज्य व राष्ट्रीय पातळीवरील उत्कृष्ट प्रशासकीय सेवेबद्दल त्यांचा यापूर्वी गौरव झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.